रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला नव्वदावा अभंग आज आपण पाहणार आहोत. एकूण शंभर अभंगाचा अभ्यास करणार आहोत. नंतर मग हे तुका म्हणे सदर जे आहे ते बंद होईल. आज नव्वदावा अभंग आपण पाहणार आहोत. कामिनीसी जैसा आवडे भ्रतार, इच्छित चकोर चंद्र जैसा, तैसे हे आवडी विठ्ठलाचे पायी, लागलिया नाही गर्भवास. दुष्काळे पिढीला आवडे भोजन आणि जीवन तृषाकांत. कामातुर जैसा भयलज्जा सांडोनी, आवडे कामिनी सर्व भावे. तुका म्हणे तैसी राहिली आवडी, पांडुरंग घडी पाद निळ. याचा सरळ अर्थ समजून सांगतो. स्त्रीला जसा आपला पती आवडतो, कामिनी म्हणजे पत्नी म्हणता अर्थ घेतला की पत्नीला जसा आपला पती आवडतो, चकोर पक्षाला जसा चंद्र आवडतो, तसे विठ्ठलाचे पाय आम्हाला आईच्या गर्भात असल्यापासूनच आवडतात. दुष्काळग्रस्त भुकेल्या माणसाला भोजन आवडते, तहानलेल्या माणसाला पाणी आवडतं, कामातूर माणसाला भय लाज न वाटता स्त्रीची ओढ वाटते. तुकाराम महाराज सांगतात की तशी ओढ आम्हाला विठ्ठलाची आहे, तो आम्हाला भवसागरातून पैलतीरी घेऊन जाईल. पांडुरंगाची आवड किती तीव्र असावी, म्हणजे देवाबद्दलची ओढ किती तीव्र असावी, हे तुकाराम महाराज या अभंगामधून आपल्याला अनेक उदाहरणातून समजून सांगत आहेत. भक्तीमध्ये परमेश्वराबद्दल अत्यंत ओढ पाहिजे, त्याची आवड असणं गरजेचं. परमेश्वर पहिला आवडलं पाहिजे, त्याला भेटायची इच्छा झाली पाहिजे, त्याला पाहायची इच्छा झाली पाहिजे, त्याचं नामस्मरण करायची इच्छा झाली पाहिजे, म्हणजे ती भक्ती आपली फलद्रूप होते, नाही का? <clears throat> भक्ती ही जबरदस्तीने किंवा सांगून होत नाही, कर जप, एक माळ झालीच पाहिजे, तीन माळ झाल्याच पाहिजे. त्याचं लक्ष सगळं दुसरीकडे असतं, तो एक धाकापोटी करतो, त्याचा का उपयोग नसतो. काही जण लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून जपमाळ वगैरे करत बसतात. काही जण घरातले लोक मागे लागतात, जाऊ मंदिरात, नुसतं रिकामं घरात बसतात, आता रिटायर झाले, मग तो म्हातारा तडफडत मंदिरात जातो, पण त्याचं लक्ष त्या प्रवचनामध्ये काही नसतं. मग तिथून उठतो आणि तो पायरीवर येऊन बसतो, एखादा मित्र आहे का गप्पा मारायला शोधतो.
तुकाराम महाराज समजून सांगतात की भक्ती ही आवडीने करायची असते, जबरदस्तीने भक्ती कधी होत नाही, नाही का. त्याचं अनुभवसुद्धा, देवाची जी अनुभूती आहे ही ज्याची त्यालाच मिळते, इतरांनी सांगून ती कधी समजत नाही. तुकाराम महाराजाचं उदाहरण देता सांगताना की एखाद्या स्त्रीला म्हणजे पत्नीला जसा तिचा पती आवडतो, नाही का, की वाट पाहते नवरा कधी कामावून येईल, मग त्याच्याशी चहा पिऊ, त्याला गप्पा मारू, वाट पाहते. सकाळीच उठते लवकर, डबा करते, का तर त्या नवऱ्याबद्दलच्या प्रेमामुळे त्या सगळ्या गोष्टी करत असते. तसं चकोर चंद्राला, पक्षाला, चकोर जो पण पक्षी आहे त्याला चंद्राची आवड असते, नाही का. असं शास्त्र म्हणतात की चंद्र उगवल्यानंतर त्याच्या किरण तो आपल्या चोचीद्वारे पितो आणि त्याचं तहान भूक भागवतो. आता हे खरं खोटं माहीत नाही, पण एक इतिहासामध्ये तो दाखलाच नाही. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्णांसुद्धा अनेक ठिकाणी पतिव्रता स्त्रीचे जे उत्कट प्रेम असतं, निष्काम प्रेम असतं, वा एक पती वाचून सर्व जग तिला त्यागण्याच्या तयारीचे असते, त्याची प्रेमाची तुलना भक्तीशीच होऊ शकते. तर पतिव्रता स्त्रीची जी पतीबद्दलची भक्ती आहे तीच परमेश्वराबद्दलच्या भक्तीची कंपॅरिझन होऊ शकते. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता अनायसे आत्महिता भेटे चित्ते. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचोनी न स्पर्शे मी सर्वस्व तैसे शुभराशी. जरी एक प्रियोत्तम वाचोनी वाढोन एधी काम जैसा का मनोधर्म पतिव्रतेचा. पै आघवाची भोगेशी पतिव्रता क्रीडे पतीशी की तयाची नामे कैसी तये तिया केली. पतिव्रतेचं उदाहरण, तिचं वागणं हे भगवान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उदाहरण देऊन सांगतात आहे की भक्ती कशी हवी, की एखाद्या पतिव्रती स्त्रीसारखी त्या पतीबद्दल जी भक्ती असते तशी भक्ती हवी. चकोर चंद्र म्हणजे चकोर पक्षी जो आहे तो जसं चंद्र उगवण्याची वाट पाहतो, आतुरता असते त्याला, चंद्र कधी उगवेल, कारण त्याच्या किरणांचं सेवन करता येतं. ज्या आतुरता चकोर पक्षामध्ये असते तशीच आतुरता आपल्या मनामध्ये भगवंताविषयी असली पाहिजे की कधी सकाळ होते, कधी भगवंताचं दर्शन घेतो, कधी मंदिरात जातो, कधी भगवंताचं दर्शन घेतो, अशी ओढ मनामध्ये आपल्या असली पाहिजे. सतत परमेश्वराची आठवण हे भक्ताचं लक्षण आहे. त्याला सतत भगवंत तुकाराम महाराज नाही रात्रंदिवस विठ्ठल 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 नामस्मरण त्याचं चालत. तीच गोष्ट आपल्या भक्ताची, निदान आपल्याला सकाळ संध्याकाळ तरी भगवंताची आठवण तीव्रतेने आली पाहिजे.
थोडेही विस्मरण होता कामा नये. थोडंसं विस्मरण झालं तर जीव व्याकुळ होतो भक्ताचा, नाही का? एकनाथ महाराज याबद्दल सांगतात, ते जागृती सुषुप्ती स्वप्न ती अवस्था होय भजन, तेथे अखंड अनुसंधान निजबोधे पूर्ण ठसावले अंग. माणसाच्या ज्या तीन अवस्था आहेत, तो जागा असतो, स्वप्नात असतो, नाही का, आणि एखाद्या विचारात घडलेला असतो, शांत झोपेमध्ये असतो, तरीही त्याचा भगवंताचं जे स्मरण आहे ते चारही अवस्थेमध्ये, तिन्ही अवस्थेमध्ये झालं पाहिजे. ती सवय मग अचानक होतं का या गोष्टी, तर या गोष्टीची सवय लावावी लागते, नाही का. मनी वसे ते स्वप्नी दिसते असं म्हण. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट मनात आणली तर रात्री स्वप्नात तीच गोष्ट येते. एखाद्या व्यक्तीची आठवण आपल्याला सारखी येत असेल की ती व्यक्ती स्वप्नामध्ये आपल्याला भेटते. तसं भगवंताचं जर आपल्याला सतत ओढ असेल तर स्वप्नामध्ये सुद्धा भगवंतच आपल्याला दिसतो. एखादं स्वप्न दिसतं, आपण मंदिरात गेलो, दर्शन घेतलं, भगवंत काहीतरी आपल्याशी बोलला, नाही का. आपण मध्ये झोपेत अर्धवट जागे असतो तर लगेच मुखातून देवाचं नाव निघायला सुरुवात होते. मधीच आपल्याला तंद्री लागते, त्यावर सुद्धा भगवंताबद्दलच आपला विचार मनात येतात. याला भक्ती म्हणायचं. आपल्या जीवनावर परमेश्वराची सत्ता आहे आणि त्याच्या कृपेने आपण जगतो, ही भावना मनामध्ये कायम मनासाने ठेवली पाहिजे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये याबद्दल सांगतात, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नका. हा करता करविता जो आहे, आपलं जीवन जगवणारा जो आहे, आपल्याकडून कार्य करून घेणारा जो भगवंत आहे. पण हे जर सगळं करून तो घेतो तर आपल्याला भगवंताचं स्मरण रोज करायला काय हरकत नाही. त्याचं भजन आपण कधी चुकवू नाही. तुकाराम महाराज काया वाचा मनाने पांडुरंगमय झालेले होते. त्यांना विठ्ठलाशिवाय दुसरं काही आवडत नव्हतं. म्हणून ते उदाहरण देताना समजून सांगतात ते की दुष्काळातून आलेले भुकेल्या माणसाला ज्यांना अन्न आवडतं, कधी भूक जेवायला मिळतं ही त्याची इच्छा असते, दुसरं त्याला काही नको असतं. एखादा माणूस भुकेतून आला तीन दिवस, त्याला म्हटलं तुला सोनं देऊ का, तो तुम्हाला काही देऊ नका, आधी जेवायला त्या काही. अन्नाची किंमत उपाशी माणसाला समजते. तीन दिवस उपाशी आणि त्याला सांगितलं तुला सोनं देतो, तुला नोटा देतो, दहा हजार देतो, पन्नास हजार, तो म्हणत तिकडे ते काही कागद खाऊ का, मला आधी काहीतरी शिळी भाकरी तुकडा तरी द्या.
अन्नाची किंमत जेव्हा आपल्याकडे भरपूर असते तेव्हा आपल्याला किंमत नसते, आपण अन्न फेकून देतो. पण ज्याला खायला मिळत नाही त्याला अन्नाची किंमत असते. तुकाराम महाराज अशा व्यक्तीचं अन्न उदाहरण देतात की दुष्काळातून आलेले माणसं अन्न तहान, ज्याला खूप तहान लागली, चालून चालून दमला, उन्हातून आलाय आणि त्याला म्हटलं तुला केळ खायला देऊ का, नाही का, तुला सफरचंद देऊ का, गुलाबजांबू देऊ का, तो तेव्हा काही नको, आधी पाणी द्या मला. पाण्याची जी काय किंमत आहे ती तहानलेल्या माणसाला समजते. त्याला जसं पाण्याची ओढ असते, मला पाणी द्या दुसरं काही देऊ नका. तुकाराम महाराज सांगतात तशी ओढ भक्ताला पाहिजे, मला देवाशिवाय दुसरं काही नको, सोनं नको, नाणं नको, सत्ता नको, काही नको, मला भगवंताचंच दर्शन हवं. ही जेव्हा ओढ आपल्या माणसाला मनामध्ये लागून लागेल तेव्हा तुकाराम महाराज सांगतात भगवंत आपल्या पुढं उभं राहिल्याशिवाय राहत नाही. माणसाला जीव हे भवसागर म्हणजे आपलं हे जीवन, याच्यातून तरून पुढं जायचं, पलीकडे परमेश्वराला भेटायचं, तर मग त्यांनी भक्ती करणं अत्यंत गरजेचं आहे. भवसागरातून पलीकडे नेईल असं तुकाराम महाराजांना भगवंताविषयी विश्वास होता. म्हणून त्यांनी काय सांगितलं की मला भगवंताबद्दल का ओढ आहे, तर मला तोच फक्त पलीकडे घेऊन जाणार आहे, म्हणून मी भगवंताचे नामस्मरण करतो. तुकाराम महाराजांचा निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास, पाहोणे वास अनेकाची, तुका म्हणे जीव भावे देवा पायी, ठेवून काही न मागत. निष्काम भावनेने भगवंताची सेवा करायची, काही अपेक्षा ठेवायची नाही. मला नोकरी लागू दे, मला पैसा येऊ दे, माझा अमुक होऊ दे, माझं तमुक होऊ दे, माझा धंदा वाढू दे. निष्काम भावनेने भगवंताची भक्ती करावी म्हणजे भगवंत आपल्याला प्रसन्न होतो. तुकारामाच्या अभंगातून आपण एकच शिकतो की उत्कट भावना भक्ती परमेश्वराबद्दल हवी. ती उत्कट भावना आपल्या मनामध्ये असेल तर आपल्याही हृदयाला अत्यंत आनंद मिळतो. भगवंताची ओढ वाटायला लागते आणि मग भगवंताला सुद्धा आपली काळजी वाटायला लागते की हा भक्त इतक्या आतुरतेने मला हाक मारतो, इतका तळमळतोय, आणि मग तो बरोबर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन देऊन तुमची मन इच्छा पूर्ण करतो. आता आपण आज इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण हरी.